तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती Samarth Lekhani रे.
लहानपणीची ती एक ओळ आपण सगळ्यांनीच ऐकली आहे. कावळ्याचं घर शेणाचं, चिमणीचं घर मेणाचं. बालवाडीत बसून ही ओळ गुणगुणली, कधी चित्र रंगवली, तर कधी गोष्ट ऐकून हसून घेतलं. पण काळ बदलला आणि कावळा चिमणीही बदलले.
कारण आता कावळ्याचंही घर काड्यांचं आणि चिमणीचंही घर काड्यांचंच. दोघांनीही शेड आणि मेण सोडून दिलंय, कारण आता ते स्मार्ट पक्षी झालेत. सध्या तुम्ही जर एखादं झाड किंवा विजेचा खांब पाहिलात तर त्यावर एक गोष्ट नक्कीच दिसेल, पक्ष्यांनी काड्यांनी बांधलेली घरटी. विशेष म्हणजे शहरी भागात तर प्लास्टिकच्या तुकड्यांचाही वापर होतोय. बालगीतातली गोष्ट गोड होती, पण सध्याच्या बदलत्या पर्यावरणाने पक्ष्यांनाही नवे मार्ग पत्करावे लागलेत. शेण आणि मेणाची उपलब्धता नाहीशी झाली, जंगलं कमी झाली आणि हवामानही अस्थिर झालं. परिणामी कावळा आणि चिमणीने सुद्धा सस्टेनेबल मार्ग निवडला. पक्षी आता कोणतंही हलकं, टिकाऊ आणि सहज उपलब्ध साहित्य निवडतात. त्यातून त्यांची ही काड्यांची घरटी त्यांच्या मेहनतीचं आणि बदलत्या काळाशी जुळवून घेण्याचं प्रतीक ठरलीत. म्हणूनच आता ती जुनी गोष्ट आपण थोडीशी बदलून ऐकायला हवी. कावळ्याचं घर काड्यांचं, चिमणीचं घर काड्यांचंच. दोघांनी ठरवलं निसर्ग वाचवायचं. बालगीतातून सुरू झालेली गोष्ट आता एक वास्तव बनली आहे आणि ती आपल्याला सांगते, बदल हीच आजची गरज.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच Samarth Lekhaniचे वाद.